नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सावता काळे, कृषी पदवीधर. आज जवळपास 52 ते 55 दिवस या प्लॉटला झालेले आहेत. अंतर हे 6 बाय 1.25. तर फुटव्याची कंडिशन बघितली तर टिपरी लागण केलेली एक डोळा, 1 2 1 2 असे फुटवे निघा लागलेले आहेत. काही जागेवर जास्त निघलेले आहेत, काही जागेवर कमी निघलेले आहेत. आणि होत होतं काय किंवा जो मेन कोंब आहे, म्हणजे जो जेठा कोंब आहे तो कोंबच वर फास्ट चालला होता. त्यामुळं आता हे इथं बघू शकता तुम्ही, हे बघा आता हे फुटवे निघलेले आहेत आणि जेठा कोमाची हाईट जास्त व्हायला लागली. तर याला स्टॉप करण्यासाठी आज आम्ही जेठ्या कोमाचे एक वरतून 3-4 3-4 पानं कापायला चालू केले. म्हणजे हे इथपर्यंत असं जे हे पान आहेत ना वरचे, त्याला इथं स्टॉप केलं आहे, जेणेकरून हा जे वाढ याची फास्ट चालली होती ही थोडी स्लो चलल आणि हे स्लो झाल्यानंतर हे जे कोंब आहेत आपले फुटवे, ह्या फुटव्याला ताकद मिळेल. आता आमच्या अण्णा बघा याला कापत आहेत. हे असे प्रकारे चाकूच्या हिशेने त्याची कापणी चालू आहे. हे असं जेठ्याचे जे चार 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 कॉम पानं जे ते कापतोय, त्यांनी जेठ्याची जी क्रिया चालू होती फास्ट ती स्लो होईल आणि नक्कीच फुटव्याला ताकद भेटेल. आणि फुटवा पण काही जागेवर कमी जास्त तर तो व्यवस्थित होऊन, म्हणजे एका बेटात आपल्याला 8 7 8 7 8 फुटवे ठेवायचेत, हे तसं होईन. आता कापल्यानंतर हे असं होंडा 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 प्लॉट दिसतोय. आता तुम्ही बघा इथं जेठावर तुम्हाला कुठं दिसणारच नाही. हे इथं कापलेलं आहे. एक 8 ते 10 दिवसांना काय बदल होतोय, फुटव्याला ताकद भेटते का का नाही भेटत, काय होतंय, काय बदल होतोय, हे सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. अशा प्रकारे हा प्लॉट आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.